बातमी Devendra Fadnavis यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात कर्तृत्ववान विद्यार्थी हा विद्यार्थी परिषदेतच घडतो, विद्यार्थी परिषदेत संघर्ष शिकायला मिळतो असं ते म्हणाले.
विकसित भारताकडे आपली वाटचाल चाललेली आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रीय विचाराने ओतप्रोत अशा प्रकारची तरुणाई ही जर पुढच्या भारताचं संचलन करेल तर निश्चितपणे मला विश्वास आहे की आपल्या पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे 2047 साली विकसित भारताचं, ते स्वप्न आपण निश्चितपणे पूर्ण करू शकू. आणि म्हणूनच याची सुरुवात जर कुठून होणार असेल तर ती खऱ्या अर्थानं आपल्या कॅम्पसेसमधनं होणार आहे, ती आपल्या समाजातनं होणार आहे. आपल्यातलाच सामान्य वाटणारा किंवा वाटणारी एखादा मुलगा किंवा मुलगी ही ज्यावेळेस नेतृत्व करायला लागते त्यावेळी ते नेतृत्व गुण कुठून आले तर विद्यार्थी परिषदेने तयार केलेली ही जी काही कार्यपद्धती आहे, ज्या कार्यपद्धतीमध्ये एक एक कार्यकर्ता हा घडत जातो आणि घडत घडत तो एक दिवस नेतृत्व करायला लागतो आणि मग तो जीवनाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये गेला तरी देखील आपल्याला नेतृत्व करताना दिसतो, किंबहुना त्या क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळं करताना दिसतो.